Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला महाराजांना दीपोत्सवाची मानवंदना. मराठा समन्वय परिषदेचा उपक्रम. महिलांनी केला शिवाजी महाराजांचा जयघोष. स्वाभिमानी महाराष्ट्र घडविणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मराठा समन्वय परिषदेच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याभोवती दीपोत्सव साजरा करण्यात आला. लखलखत्या पणत्यांच्या झगमगाटात शिवाजी महाराजांचा जय जयकार करून शिवजयंती उत्सवाला प्रारंभ करण्यात आलाय. जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महिला शिवप्रेमींनी एकत्रित येऊन महाराजांना दीपोत्सवाने मानवंदना दिली. याप्रसंगी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याभोवती आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती, तर महिलांनी शिवाजी महाराजांचा एकच जयघोष केला. याप्रसंगी मराठा समन्वय परिषदेच्या राज्य कार्याध्यक्ष अनिता काळे, अलकाताई मुंदडा, मीनाक्षी जाधव, राखी जाधव, प्रतिभा भिसे, आशा गायकवाड, प्रिया गायकवाड, नंदिनी गांधी, मीनाक्षी वागसकर, अर्चना बोरुडे, प्रिया गायकवाड, सुजाता पुजारी, इंदू गोडसे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जय. तुमचे आमचे नाते काय? सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त आज जयंतीच्या पूर्वसंध्येला आज सर्व महिला भगिनी मिळून एक शिवरायांजवळ आनंदोत्सव आणि ज्या राजांना आम्हाला स्वाभिमानानं जगायला शिकवलं त्या राजाचं प्रत्येक मनुष्यामध्ये एक गुण तरी राजांचा प्रत्येकाला मिळावा आणि त्या गुणांवर आपण आपलं स्वतःच स्वराज्य निर्माण करावं यासाठी राजांचं हे जे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ राजे नाही तर आम्हा सर्वांचं अखंड हिंदुस्थानाचं दैवत आहे आणि राजांची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्या जीवनामध्ये नक्कीच आमचं ध्येय गाठूयात यासाठी आज अहमदनगर या ठिकाणी सर्व शिवप्रेमी महिला भगिनी एकत्र येऊन आज दीपोत्सव येथे साजरा करण्यात आला आणि या प्रसंगी अतिशय आनंदाने की राजांनी जे स्वराज्य या मराठी मातीमध्ये उभं केलं त्याची यादगार अशी ही पाऊल खुणा आहेत आणि ती प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये उतरवायची की आपला स्वाभिमान कसा जगावा. ज्यावेळेस आपण जीवन जगतो त्यावेळेस स्वाभिमानानं प्रत्येकाला जगता यावं आणि प्रत्येकाच्या डोईवर एक सुखाचं छत्र ठेवावं यासाठी उभं आयुष्य राजांनी केवळ या मातीसाठी प्राणपणानं लढणारे हे मावळे सोबतीला घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. जात पात सर्व काही विसरून फक्त आपल्याला जगायचंय तर आपल्या या माणसांसाठी जगायचं आहे आणि आपलं स्वतःच स्वराज्य, स्वतःच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू पाडायचे आहेत. यासाठी आम्ही सर्व भगिनी आज इथे एकत्र जमलेलो आहोत आणि इथे हा सुंदर असा सोहळा, दीपोत्सव सोहळा इथे पार पडलेला आहे. सर्वच नगरकरांना, अहमदनगर वासियांना, सर्व शिवप्रेमींना, सर्वांनाच शिवजयंतीच्या मनःपूर्वक आम्ही शुभेच्छा देतो. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, त्याचबरोबर मराठा समन्वय परिषद राज्य कार्याध्यक्ष म्हणून आणि तथाही लक्ष्मणराव काळे पाटील, आम्ही सर्वच महिला येथे आज जमलेलो आहोत आणि एक या सर्वांच्याच अनुषंगानं इथे हा दीपोत्सव साजरा करण्यात आले. प्रयास ग्रुपच्या आमच्या अध्यक्ष अलकाताई मुंदडा व सर्व भगिनी, त्याचबरोबर मराठा समन्वय परिषद असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल, सर्व मीनाक्षीताई जाधव आहेत, मीनाक्षीताई वागसकर, त्याचबरोबर गोडसेताई, भिसेताई, प्रतिभाताई भिसे, त्याचबरोबर नंदिनीताई, रेखाताई आणि सर्व महिला भगिनी मिळून आम्ही इथे आज दीपोत्सव साजरा करत आहोत. आपणा सर्वांना पुनश्च एकदा राष्ट्रमाता जिजाऊंनी जी प्रेरणा दिलेली आहे की एक पुत्र असा घडवावा ज्याने स्वराज्य निर्माण करावं, ज्याने प्रत्येक गरीबाच्या डोईवर सुखाचं छत्र उभं करावं, हीच प्रेरणा घेऊन आम्ही सर्व माता भगिनी आज जिजाऊ सावित्री अहिल्यादेवीच्या लेकी म्हणून आज समाजामध्ये वावरत आहोत. अन्यायाविरुद्ध चीड निर्माण करणं, अन्यायाविरुद्ध पेटून उठणं यासाठी सदैव आम्ही कार्य तत्पर आहोत आणि प्रत्येक मनुष्यातील स्वाभिमान कसा जागृत करता येईल, प्रत्येक मुलामध्ये आम्हाला शिवप्रेम कसं जागृत करता येईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.